नमस्कार, मी सोनाली देवरुखकर. स्वाद आस्वाद रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर मस्त असा पाऊस पडतो आहे आणि अशा पावसाच्या वातावरणात गरमागरम भजी आणि आल्याचा चहा तर झालाच पाहिजे. तर आज आपण तीन प्रकारची भजी बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण तीन प्रकारची भजी बनवणार आहोत. पहिली म्हणजे कांद्याची भजी, दुसरी बटाट्याची भजी आणि तिसरी ओव्याच्या पानांची भजी. चला तर बनवायला सुरुवात करूया. मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा स्लाइसमध्ये कट करून घेतलाय अशा पद्धतीने. आता आपण याला मीठ लावून एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊया, जेणेकरून या कांद्याला पाणी सुटेल. मिक्स करायचे, छान असा चोळून घ्यायचा आहे आणि हे दहा ते पंधरा मिनिटं ठेवून द्यायचे, जेणेकरून आपल्या कांद्याला पाणी सुटेल. इथे आधी आपण बटाट्याची भजी आणि ओव्याच्या पानांची भजी बनवून घ्या. त्यासाठी मी इथे बॅटर तयार करून घेते. एका बाउलमध्ये एक कप मी चण्याचं पीठ घेते, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्यानंतर लाल तिखट, थोडीशी हळद, त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ, थोडीशी कोथिंबीर. आवडत असल्यास टाकली तरी चालेल, नाही टाकली तरीही चालेल, मला आवडते म्हणून मी टाकते. आता हे मिक्स करायचे आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. हे अशा पद्धतीने आपलं भजीचं पीठ तयार आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. आता आपण पहिले बटाट्याची भजी करायला घेऊया. मी बटाटे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता एक एक टाकून हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मी तेल ऑलरेडी तापत ठेवले. अशा पद्धतीने मी सगळी बटाट्याची भजी करून घेते. एक बाजू झाली का दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली भजी किती छान फुगली आहे. आता काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने मी सगळी बटाट्याची भजी करून घेते. तेल सगळं निथळून घ्यायचंय, टिश्यू पेपरवरती काढायचे. बटाट्याची भजी बनवून तयार आहे. आता आपण ओव्याच्या पानांची भजी बनवूया. ही ओव्याची पानं आहेत, याच्यात डीप करायची अशी आणि त्यानंतर जसं आपण बटाट्याची भजी करतो त्या पद्धतीनेच करायचं. मी याच्यामध्ये पीठ टाकलेलं नाही, ऑलरेडी जे पीठ होतं त्याच पिठात बटाट्याची भजी आणि ओव्याच्या पानांची भजी तयार होईल. ही ओव्याच्या पानांची भजी खूप छान लागते. भजी दोन्ही बाजूनी तळून झाली आहे, आता काढून घेऊया. मस्त फुगली आहे ओव्याच्या पानांची भजी सुद्धा. आता अशाच पद्धतीने मी सगळी भजी करून घेते. आपली दुसरी पण ओव्याच्या पानांची बॅच तळून तयार आहे, आता काढून घेऊया आणि आता कांदा भजी करायला घेऊया. कांदा भजीसाठी कांद्याला आपण ऑलरेडी मीठ लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा धणे टाकणार आहोत. हे धणे मी कुटून घेतले आहेत, ते आहेत. त्यानंतर कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर तांदळाचं पीठ एक चमचा आणि बेसन. सगळं टाकायचं नाहीये, मी आधी दोन ते तीन चमचे बेसन टाकून घेते. मिक्स करायचे. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. कांद्याला जे पाणी सुटले त्याच याच्यामध्ये आपण हे बेसन टाकून मिक्स करून घ्यायचंय. मी इथे दोन ते तीन चमचे एवढंच बेसन पीठ वापरलं आहे. त्याच्यातच आपलं हे कांदा मिक्स झाला आहे. मी पाण्याचा इथे अजिबात वापर केला नाही. कांद्याला जेवढं पाणी सुटलं होतं त्याच्यातच मी हे मिक्स केले. आता आपण भजी बनवायला घेऊया. अशी सुटी सुटी टाकायची आहे. जास्त बेसन वापरलं तर भजी पिठूळ होते, मग कांदे दिसतच नाही त्याच्यामध्ये.
अशा पद्धतीने आता एक बाजू करून घेऊया. एक बाजू झाली आहे, आता आपण पलटी करून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये सोड्याचा वापर केला तरी चालेल, पण मला शक्यतो सोडा भजीमध्ये आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. अशी छान होते भजी. दोन्ही साईडनी भजी झाली आहे, आता काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सगळी कांद्याची भजी करून घेते. ही अशी लांब लांब करून सोडायची. मस्त अशी तीन प्रकारची भजी आणि आल्याचा चहा बनवून तयार आहे. बाहेर मस्त असा पाऊस पडतोय, मी त्याचा स्वाद घेणार आहे. तुम्ही पण ही भजी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.